कसे आहात तुम्ही? रात्री एवढा पाऊस झाला का याच्यात हळद आहे पा, पाणी किती झालं, एवढी दशा एवढी दशा, हे सर्व वाकलंय. एवढं हवा पाणी त्या पाण्यामध्ये गेले. शेतकऱ्यांनी खूप सारी मेहनत करायची आणि ह्या गोष्टी होतात. चला तर हे काढूया आणि वाळूया. हळद खाली भिजली कधी पाहूया. दमाला फास्टमध्ये काढले, पाणी पडावं नाही. हे हळद पाण्यावरचं पाणी निघलंय, काही ठिकाणी भिजली थोडी थोडी हळद, पाहूया. हां, इकडे नाही भिजली, तिकडे आहे थोडी थोडी. पडलं झाडांचं पूर्ण पाला म्हणजे फांद्या रातच्या हवेने झालं. लय वाघ व्यायाम करायची जरूरतच नाही. चिंचेचं झाड आहे आणि पहा किती साऱ्या चिंचा पडल्या. आता आपण वेचूया. 1, 2, 3, 4, 5, 6, मोठ्या मोठ्या खूप साऱ्या. तिकडे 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 तर डब्बा भरला. चला तर तिकडे पाहूया. इकडे पहा चिंचा पडल्या, इकडे पण भरला इकडे, आणि याच्या तिप्पट आणि तिकडे तिकडे पडून आहेत बरं का. चला आता निघूया. अर्ध्या खाली तसेच राहून गेले. ढोरं चरत आहे. आपण थोडं आता पाणी वगैरे पिऊया, घाम येत आहे. गोळा करायचे तिथं परत पावसाचं वातावरण तयार झालं. चला आता हळद जमा करूया. कुठं आहे टोपलं? कुठं आहे? एक येत आहे, एक कुठं आहे? हा, एवढी मोठी हळद जमा करायची आहे, दिवसभर लागते. जवळपास 1ला सुरू केलं, आता किती वाजता पाहूया. 2 वाजले आणि हे एवढं तपत आहे, खतरनाक. टोपल्यानं पूर्ण टाकायचं आहे, थोडंफार झालं आणि बाकी आहे, नाही तर पाऊस येऊन जाईल. थोडंसं पाणी वगैरे पिऊया. तपलं ते उन्हाला काय ठेवत आहे, तपत आहे पाणी. पाणी काढायला बस. अरे बापरे, थोडंसं रेस्ट करूया. आता तरी ते काम करूया. 3 रेस्ट झाले. मामाने इकडे पाणी प्यायला, थोडं बसूया आणि पडलेली हळद उचलूया. हळद बऱ्यापैकी झाली. 1 वाजता सुरुवात केली होती, जवळपास आता 5 वाजत आहे. आता ओली खालची हळद पडलेली वेचूया.
झाकत आहे. पावसाचं वातावरण झालं. चला तर ते मंडा झाकू. ते घेऊन या का? चल चल. गोटे ठेवा. घेऊन चल. ठीक आहे तुम्ही. ते मोठे मोठे बटके ठेवून उडावून आहे म्हणून याच्यावर काय काय टाकायला लागत आहे. ते ओढत आहे इकडे, हे टाकत आहे. चला आपण ते बेंगलोर वगैरे आणू, जेणेकरून उडलं नाही पाहिजे. काल एवढी हवा वगैरे होते, त्याच्यामुळं खूप सारं ते उडालं होतं आणि हवा पाण्यात आम्ही झाकलं आणि खूप तशी झाली. काल शूट करू शकलो नाही, कारण तर ते खूप पाऊस पाणी होतं आणि बॅटरी डाऊन झाली होती. हे बा जंगलाच्या तिकडून. व बऱ्यापैकी काम आटपले. मस्त ढोराला थोडंसं खायला टाकू आणि पाणी पाजू. ढोराला खायला टाकलं. सकाळपासून बिझी शेड्यूल आहे. तिकडे भारत आलाय माझा मित्र आहे. आणि आता ते वाळवलं, आता निघूया घरी, नंतर रात्रीला पाहू येऊया. काय पाहताय रे? इकडे कुठेतरी ठेवला तर हे हे आहे का? हो, इकडे आहे, इकडे आहे. चला जाऊया आता घरी, थकलोय. चला तर निघूया घरी. झालं का मामा? परत भेटूया अशाच एखाद्या ब्लॉग. धन्यवाद.